हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण घटक चाचणी पहिली इयत्ता पाचवी विषय मराठी पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न बघा, खालील प्रश्नांची उत्तरे दोन तीन वाक्यात लिहा. त्यातील पहिला प्रश्न, कविता राऊतला सावरपाडा एक्सप्रेस असं का म्हटलं जातं? तर कविता राऊत ही राष्ट्रकुल आणि आशियाई क्रीडा स्पर्धांतून आंतरराष्ट्रीय धावपटू म्हणून उदयाला आली. सावरपाड्यासारख्या एका दुर्गम भागातील ती होती, त्यामुळे तिला सावरपाडा एक्सप्रेस म्हटलं जातं. यानंतर पुढील प्रश्न बघा, कीटकांमध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम का घेतले जाते? तर मुंगी हा कीटकांमध्ये सर्वात जास्त उद्योगी, कष्टाळू, शिस्तप्रिय आणि हुशार कीटक असल्याने कीटकांमध्ये मुंगीचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. यानंतर पुढील प्रश्न बघा, वाघाचे क्षेत्र कशावरून ओळखता येते? तर आपल्या पावलांचा आवाज होऊ नये म्हणून वाघ पालापाचोळ्यातून चालत नाही, तो पाऊल वाटेवरून किंवा नदी नाल्यांच्या पात्रातून वाळूवरून चालतो. अशा पाऊलवाटा किंवा नदी नाल्यातील ओली वाळू जर आपण तपासली, त्या मातीत वाघाचे पाऊल ठसे आढळतात. त्यावरून वाघाचे क्षेत्र आपल्याला सहजासहजी ओळखता येते. यानंतर पुढील प्रश्न बघा, समान अर्थाचे शब्द लिहायचे आहेत. पाणी, पाणीला जल किंवा नीर सुद्धा म्हटलं जातं. जमीन याला धरती, त्यानंतर वडील याला पिता, आकाशाला आभाळ हे समानार्थी शब्द आहेत. शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करायचा आहे बघा. कणखर बनणे, दररोज व्यायाम केल्यामुळे अविनाशचे शरीर कण कणखर बनले. ओढाताण होणे म्हणजे वाक्यात उपयोग बघा, शेतातले काम व शाळा यामध्ये कुमारची फार ओढाताण होते. यानंतर पुढील कृती पूर्ण करायची आहे बघा. ओटा बांधण्यासाठी उपयुक्त माती, तर ती असते चिकण माती. बहिणीसाठी भाऊ आणणार असलेले वाहन रथ. यानंतर प्रश्न तिसरा बघा, नाक, पाय, केस, पाठ आणि पोट हे शब्द वापरून वाक वाक्य आपल्याला पूर्ण करायचं आहे. चुलीवरच्या तव्याची पाठ काळीभोर झाली होती. मुसळधार पाऊस पडल्यामुळे नदीचे पोट फुगले होते. सुईच्या नाकात दोरा ओवून धोंडूमामाने शिलाई मशीन सुरू केली. खोलीतल्या एकमेव खुर्ची पाय मोडला होता म्हणून मी जमिनीवर बसलो. यानंतर बघा, मुक्तोत्तरी प्रश्नांची उत्तरे लिहा. इथं तुम्हाला मुभा असते स्वतःचं उत्तर स्वतः लिहिण्याची. कोणतेही दोन सोडवायचे आहेत. पहिला प्रश्न आहे, तुम्हाला वैयक्तिक खेळातील कोणता खेळ अधिक आवडतो आणि तो का आवडतो? दुसरा प्रश्न आहे, नागपंचमी सणाचे महत्त्व आपल्या भाषेत विशद करा. आणि तिसरा, पावसाळा ऋतूत निसर्गात होणाऱ्या बदलांचं वर्णन करायचं आहे. तर मी दोन प्रश्न तुम्हाला सोडवून दाखवलेत. पहिला बघा, मला लांब उडी खेळायला आवडतं कारण मला उड्या मारायला खूप आवडतात व मी पळण्यामध्ये खूप पटाईत आहे. अधिक सराव आणि मार्गदर्शन मिळाल्यास मी नक्कीच यश प्राप्त करेन, असं याचं उत्तर लिहायचं.
त्यानंतर पुढचा जो दुसरा प्रश्न होता, नागपंचमी सणाचे महत्त्व, तर बघा, भारतात हिंदू संस्कृतीत निसर्ग, पशुपक्षी यांची पूजा केली जाते, त्यांना देव मानलं जातं. श्रावण महिन्यातील शुक्ल पंचमीला नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. दूध व उकडी करंजीचा नैवेद्य दाखविला जातो. अशा प्रकारे तुम्ही उत्तर लिहायचं आहे. तर अशा प्रकारे हा पेपर संपलेला आहे. काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Thank you.